Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर तालुक्यातील लिंगणपेठ येथे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. माहूर तालुक्यातील लिंगणपेठ येथे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात व श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. आदिवासी समाज बांधवांसह गावातील सर्व नागरिकांनी एकत्रित या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. त्यांचे क्रांतिकारी कार्यावर प्रकाश टाकत व त्यांनी समाजातील एकोपा आणि स्वाभिमानाच्या संदेशावर भर दिला. युवा कार्यकर्त्यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनगाथेवर आधारित गीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकलेत. समुदायातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग नोंदवत जयंती सोहळ्याचे विशेष आकर्षण वाढवले. कार्यक्रमानंतर गावात सामूहिक मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये जय बिरसाच्या घोषणा देत युवांनी जल्लोषात सहभाग घेतला. या सोहळ्यामुळे लिंगणपेठ परिसरात आदिवासी सांस्कृतिक वारशाचा अभिमान पुन्हा एकदा उजळून निघाल्याचं पाहायला मिळाले. गावातील अग्रणी नागरिकांसह सामाजिक संघटनांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.